प्रेमाची गोष्ट ही तेजश्री प्रधानची मालिका सध्या तुफान गाजते, परंतु या मालिकेत फक्त तेजश्री प्रधानच नाही तर अपूर्वा नेमळेकर सुद्धा आहे. ती सावनीची भूमिका साकारते आणि ही भूमिका सुद्धा चांगलीच तगडी आहे. पुढे जाऊन मुक्ता आणि सावनी यांच्यामध्ये चांगलंच युद्ध पाहायला मिळेल. सावनी आणि मुक्ता हे ऑनस्क्रीन तर युद्ध करतील, परंतु खऱ्या आयुष्यात सेटवर मुक्ता म्हणजेच तेजश्री प्रधान आणि सावनी म्हणजेच अपूर्वा नेमळेकर यांच्यामध्ये नातं कसं आहे, त्या खरोखर सुद्धा भांडतात का की त्यांचं चांगलं पटतं? आता याबद्दल एक मोठा खुलासा झाला आहे. झालं असं की तेजश्री प्रधान ही इंस्टाग्राम लाईव्ह करत होती. यामध्ये अनेक प्रेक्षक तिला प्रश्न विचारत होते. तेजश्री दिलखुलासपणे त्याची उत्तरं देत होती. तेवढ्यात तिच्या बाजूनेच सावनी म्हणजेच अपूर्वा नेमळेकर जात होती. तेवढ्यात तेजश्रीने तिचा हात धरून तिला थांबवलं आणि म्हणाली, माझ्याजवळ उभी राहा, प्रेक्षकांना पाहायचंय की आपली ऑफ स्क्रीन केमिस्ट्री कशी आहे, आपलं पटतं की नाही. आणि यावरून दिसून आलं की सावनी म्हणजेच अपूर्वा नेमळेकर आणि मुक्ता म्हणजेच तेजश्री प्रधान यांची ऑफस्क्रीन केमिस्ट्री ही खूप भारी आहे. दोघी सेटवर मजा मस्ती करतात, आनंदी असतात, एकमेकांच्या बेस्ट फ्रेंड आहेत. हे पाहून सर्वांनाच आनंद झालाय. तर तुम्हाला सुद्धा यांची जोडी आवडते का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रेमाची गोष्ट ही ते.